मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये समृद्धीमध्ये आता बाप्पा आलेले असतात. घरातील सर्वजण खूप खुश असतात. मग नंतर आता आरोही आणि yash च्या हातून बाप्पाची पूजा होते, त्यानंतर आरतीसुद्धा होते. Appa विचारतात, अगं Arundhati, तू प्रसाद बनवलास का बाळा? मग आता Arundhati हो असं म्हणते आणि बाप्पासमोर मोदकांचा प्रसाद ठेवते. नेहमीप्रमाणे Arundhati ने 21 कळ्यांचे मोदक बनवलेले असतात. त्याचवेळी आता Appa हे ते पाहून खूपच खुश होतात. काही वेळानंतर आता आरती देखील संपन्न होते. घरातील सर्वजण खूपच खुश असतात. सर्वजण प्रसाद वगैरे घेतात आणि आपापल्या कामाला सुद्धा लागतात. काही वेळानंतर Sanjana आणि अनिरुद्ध बाहेर जातात आणि बिल्डरने काय काय केलं याविषयी बोलत असतात. तर आता तेथे त्या दोघांचाही विशाखाचा विषय निघतो. तर विशाखाला कोण मनवणार असं आता अनिरुद्ध Sanjana मध्ये सुरू असतं, कारण आता विशाखाला कसं मनवायचं ना हे कळत नाही. विशाखा ही कुणाच्या बाजूने असते तर Appa आणि कांचनच्या आणि Arundhati च्या. त्यामुळे काय करावं दोघांनाही टेन्शन आलेलं असतं. मग Sanjana ला सुचतं की अनिरुद्ध ऐक ना, अरे मला असं वाटतं विशाखा लगेच तयार होईल, परंतु अविनाशचं तुला पाहावं लागेल आणि NOCसुद्धा लागेल, कळलं का? मग आता तो म्हणतो हो मला समजतंय सगळं, पण विशाखाला कोण समजवणार? ती म्हणते विशाखाचं मी बघते, अविनाशचं तू बघ. आता विशाखाचं मी का बघते तर आता विशाखा घरात एकटीच कमवती आहे, त्यामुळे तिला तर पैशांची गरज आहे आणि पैशांची गरज असल्यामुळे आपण जर आता तिला या हिस्स्याबद्दल बोललो तर ती लगेच तयारसुद्धा होईल. कसं असतं ना अनिरुद्ध, अरे पैसा म्हणजे खूप महत्त्वाचा असतो आणि विशाखाने जर परमिशन दिली तर आपले सर्व मार्ग मोकळे होऊन जातील. तुला कळतंय ना मी नक्की काय म्हणतीये? कारण केदारसुद्धा एवढं कमवत नाही आहे. तेव्हा तो म्हणतो हो ठीक आहे, बघ तू तुझ्या पद्धतीने बोलून अविनाशने तसंही या घरासाठी काही केलं नाही आहे म्हटल्यावर त्याचा हक्क नाहीच आहे या घरावर. आणि मग मी काय म्हणतो, मी अविनाशकडे पाहतो आणि त्याला हक्क सोड पत्रसुद्धा द्यायला सांगतो. ठीक आहे असं आता Sanjana म्हणते. तेवढ्यातच तेथे आता ईशा आणि अभि हे दोघेही येतात आणि आल्यानंतर हे दोघेही गप्प बसतात. म्हणूनच ईशा विचारते काय चाललंय बाबा तुमचं बोलणं? तेव्हा Sanjana म्हणते काही नाही, जरा शांत राहा. तेव्हा ती म्हणते का शांत राहू, हे पहा त्यामध्ये टॉवरविषयी जे काही बोलणं होईल ना ते आम्हाला समजलं पाहिजे, कारण आपण आता एकाच प्लॅनमध्ये आहोत, पार्टनर आहोत, समजलं का? त्यावेळी Sanjana म्हणते आमच्यावर विश्वास नाही का तुझा? मग आता ईशा म्हणते माझ्या बाबांवर आहे का माझा विश्वास, परंतु त्यांच्यासोबत आता तू आहे ना, त्यामुळे माझा अजिबात तुझ्यावर विश्वास नाही आहे. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे Sanjana रागातच ईशाकडे पाहते. ईशा म्हणते मी खरं बोलतीये, खरंच माझा नाही आहे तुझ्यावर विश्वास, मग मी खोटं बोलू का आहे म्हणून? त्यावेळी आता Sanjana ला काय बोलावं सुचत नाही. ती म्हणते हळू बोला जरा. आणि आम्ही विशाखाबद्दल बोलत होतो, अविनाशबद्दल बोलत होतो, तुम्हाला हवं आहे ना तुमचे तुमचे फ्लॅट? मग आता ईशा म्हणते हो, मी माझ्या मतावर ठाम आहे, मला माझा स्वतंत्र फ्लॅट पाहिजे. आणि अभि म्हणतो मलाही पाहिजे, ॲक्च्युली या घरात राहण्याचा मला खूप कंटाळा आला आहे. असं त्या सर्वांचं प्लॅनिंग सुरू असतं, पुढे काय काय करायचं आणि कसं कसं करायचं. त्याचवेळी आता Appa आणि yash हे दोघेही तेथे येतात आणि तेथे आल्यानंतर त्या चौघांकडे पाहतच राहतात. तेव्हा आता Sanjana म्हणते अहो आमचं विसर्जनाबद्दल बोलणं सुरू होतं. त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो हो तेच विसर्जनाबद्दल सुरू होतं. Appa हसतात आणि म्हणतात अरे आत्ता तर गणपती आलेत आज आणि विसर्जनाचं लगेच काय बोलताय तुम्ही, मला नाही वाटत. मग आता yash म्हणतो बरोबर आहे Appa तुमचं, कारण अहो यांचं नक्कीच विसर्जनाबद्दल बोलणं सुरू नव्हतंच. पुढे Appa म्हणतात ते जाऊ दे रे yash, आता मला खूप भूक लागली आहे, तुम्ही सर्वजण जेवायला चला बरं आता. अभि म्हणतो हो मलाही खूप भूक लागली आहे, चला बरं जेवायला. तेव्हा ईशा म्हणते हो चला की. आता अनिरुद्ध, ईशा, त्याचबरोबर Sanjana आणि मग अभि हे सर्वजण तेथून जेवण्यासाठी आतमध्ये जातात. Appa मात्र शून्यातच असतात. तेव्हा yash विचारतो Appa तुम्हाला कळलं का? अहो आपण आल्यानंतर ते लगेच दचकले, घाबरले आणि त्यानंतर विषयसुद्धा बदलला. नक्की काय यांचं सुरू आहे ना कळतच नाही. आता yash विचारतो Appa तुम्हाला यांच्याबद्दल काही संशयास्पद वाटलं नाही का? Appa म्हणतात नाही रे, त्यांचं नेहमीचंच ते सुरू असतं. विशाखा फोनवर केदारबरोबर बोलत असते, जशी माझी आई मला आहे ना तशीच तुझी आई आहे. तुझ्या आईच्या ऑपरेशनसाठी जो खर्च लागणार आहे तो आपण करूयात ना. अरे मी लोनसाठी सगळी प्रोसिजर केली आहे, फक्त मला थोडा वेळ दे, थोडी पेशन्स ठेव केदार, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा केदार आता तिकडून काहीतरी बोलतो, त्यामुळे आता विशाखाला थोडं वाईट वाटतं आणि मग ती रडू लागते. त्यावेळी आता तो तिकडून रागातच फोन ठेवतो देखील. मग आता विशाखाला अजूनच सहन होत नाही, ती आपले अश्रू पुसते. Sanjana ने हे सर्व बोलणं ऐकलेलं असतं. मग आता Sanjana लगेच पुढे येते आणि विचारते काय झालं विशू? मग आता ती लगेच आपले अश्रू पुसते आणि विचारते कुणी बोलवलं आहे का मला? मग आता Sanjana म्हणते नाही, मीच तुझ्याकडे आली आहे, तुझ्याबरोबर मला थोडं बोलायचं आहे. तेव्हा आपल्या दोघींमध्ये बोलण्यासारखं असं काही राहिलेलं नाही आहे, त्यामुळे मी माझी जाते असं विशाखा म्हणते. Sanjana पुन्हा तिला अडवते आणि विचारते काय बोलायचं आहे तुला? त्याचवेळी आता विशाखा म्हणते मला जाऊ दे ना प्लीज. Sanjana म्हणते ऐक जरा, अगं मला माहीत आहे Arundhati आणि तू एकमेकींबरोबर खूप क्लोज आहात. मी तुझा विश्वास अजूनपर्यंत जिंकू शकले नाही. आपल्यात तेवढी मोकळीकता नव्हतीच की आपण दोघी अगदी मैत्रिणीसारखं बोलू, कारण आपल्या दोघींमध्ये ते रिलेशनच अजून झालेलं नाही आहे. मग आता आज तुला माझ्याबरोबर हे का बोलावंसं वाटतंय असं आता Sanjana ला लगेच ती विचारते. मग Sanjana म्हणते हे मला माहिती आहे, पूर्ण घराची रिस्पॉन्सिबिलिटी तुलाच घ्यावी लागते, पैसा म्हणजे सगळं काही आहे.
असं म्हणून आता ती तिला स्पष्टपणे विचारते, तुला पैशांची गरज आहे का? विशाखा देखील तिला स्पष्टपणे सांगते, हे बघ, माझी काळजी तू करू नकोस, माझ्या घरातील सगळं काही पाहते, ती माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे असं मी मानते, समजलं? असं म्हणून ती निघालेली असते. तेव्हा Sanjana तिचा हात पकडून तिला अडवते. पुढे Sanjana म्हणते, विशाखा, खूप दिवसापासून तुझ्याबरोबर मैत्री करावं असं माझ्या डोक्यात होतंच आणि हा विषय तुझ्याकडे कसा काढावा ना हे सुद्धा कळत नव्हतं. अनफॉर्च्युनेटली आपण दोघी इथेही आहोत. त्यानंतर ती आता म्हणते, विशू, तू कधीच स्वतःला आता एकटी समजू नकोस, हा मी आहे तुझ्याबरोबर अगदी मैत्रिणीसारखी. तुला वाटेल तेव्हा वाटेल ते तू मनमोकळेपणाने माझ्याशी सगळं काही शेअर करू शकतेस. तुला प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन देण्याचा मी नेहमी प्रयत्न करेन, मेंटली त्याचबरोबर फिनान्शियली. तू हवं ते माझ्याकडे बोलू शकतेस, मागू शकतेस. तू काय कर, फक्त माझ्यावर विश्वास ठेव, मी आहे ते लक्षात ठेव. तेव्हा विशाखा आता Sanjana कडे पाहतच राहते. Sanjana मध्ये एवढा बदल झालेला पाहून तिला देखील आश्चर्य वाटतं. अनघा त्याचबरोबर आरोही या दोघीही हार करत असतात आणि त्याचबरोबर गप्पा देखील मारत असतात. तेव्हा आरोही म्हणते, सगळं कसं छान झालं होतं गं अगदी. मग आता आजीने त्याचबरोबर आईनेच सगळं काही केलं होतं स्वयंपाक आणि त्यानंतर विशाखा आत्या देखील जॉईन झाल्या. मग त्या तिघींनी मिळून केलं. मला कसं वाटतं माहिती आहे का आरोही, अगं असंच सगळं काही अगदी छान व्हावं, म्हणजे मला ना अगोदरपासून सगळं हे करण्याची खूप आवड आहे, सणसूद वगैरे, आणि आप्पांचा उत्साह तू पाहती ना आरोही त्यावेळी आता हो ना अगं Appa म्हणजे खरंच तरुण असल्यासारखे सणसूद असल्यानंतर असे काम करतात, मला खूप छान वाटतं. अनघा म्हणते, घर किती भरलेलं दिसतं ना, मला खूप आवडतं. माझी ना लग्न करण्याअगोदर एकच कंडिशन होती आणि मी ती नेहमी माझ्या बाबांनासुद्धा बोलून दाखवायचे, ते म्हणजे अगदी घर भरलेलं असावं, म्हणजे घरामध्ये सासू सासरे असावे, बरोबर दीरसुद्धा असावा, जावसुद्धा असावी आणि माझी ती इच्छा पूर्ण झाली. मग आरोही म्हणते, मलासुद्धा असंच वाटायचं, घर अगदी आनंदाने गोकुळासारखं भरलेलं असावं, कारण माणसं जर नसतील ना तर त्याचा उपयोगच नाही. अजून एक सांगू का, मी एकटी राहिले ना, माझ्या ह्या घरात सगळेजण आहे, मला खूप छान वाटतं आणि सगळ्यांचं कौतुक देखील वाटतं. माझं हे स्वप्न पूर्ण पण झालं. तेव्हा मी yash ला यासाठी thank you म्हणणारच आहे असं आरोही म्हणते. तेवढ्यातच yash आता तेथे जातो आणि एकदम शांत शांत असतो. तेव्हा अनघा विचारते, काय रे झालं yash, आरोही तुला thank you म्हणतीये. मग आता तो म्हणतो, अगं अभि तुझ्याबरोबर काही बोलला का? अनघा म्हणते, नाही रे, कशाबद्दल म्हणतोस? तेव्हा आता yash स्पष्टपणे सांगतो, त्याच्यामध्ये ईशामध्ये आणि Sanjana व बाबांमध्ये काहीतरी सुरू आहे, काहीतरी खलबदल सुरू आहे, परंतु ते आपल्याला सांगत नाही आहेत. तेव्हा आता अनघा म्हणते, तो मला कधी काही सांगतो का? अगदी गळ्यापर्यंत आल्यानंतर त्याला घरच्यांची आणि आपली आठवण होते, तुला तर माहीतच असेल ना. आता yash म्हणतो ते तर आहेच, परंतु नक्की त्यांचं काय चाललं आहे ना हे शोधून काढायला हवं. कारण काल जो रात्री माणूस आला होता ना तो काय म्हणाला माहिती आहे ना, हा आहे का yash, म्हणजे वेगळ्याच भाषेत जरा बोलला, मला तर काहीतरी वेगळंच प्रकरण वाटतंय. तेव्हा अनघा म्हणते जाऊ दे, सणासुदीचे दिवस आहेत आणि ते करतायत ते किती दिवस लपून राहणार आहे, अजिबात जास्त दिवस लपून राहणार नाही, त्यामुळे तू तर काळजीच करू नको yash. तेव्हा आता तो म्हणतो नाही मी काळजी करत नाही, परंतु यांचं काय सुरू आहे ना मला समजलंच पाहिजे, असं म्हणून तो आता चिंतेत असतो. इकडे आता Sanjana म्हणते सॉरी हा विशाखा, मी तुझं आणि केदारचं बोलणं ऐकलं, तू त्या घरासाठी काही कमी करत नाही आहे मला माहीत आहे, पण केदारने आज तुला सुनावलंच ना वेळेत पैसे उभे करू शकत नाही म्हणून. विशाखा आता आपले अश्रू पुसते आणि म्हणते Sanjana मी लोनसाठी अप्लाय केलं आहे, परंतु थोडी प्रोसिजर आहे, आता आपल्याला ती करावी लागेलच ना. Sanjana म्हणते हो वेळ तर लागेलच ग, पण हा झाला तुझ्या सासूच्या छोट्या ऑपरेशनचा खर्च, परंतु मिनूचं काय? मिनूला सुद्धा तुला आता शिक्षणासाठी खर्च करावा लागेल, मग त्याचं काय करणार आहेस तू? उद्या मिनूला सुद्धा ॲब्रॉड जायचं असेल शिक्षणासाठी तर किती खर्च येईल याचं तू कॅल्क्युलेशन केलं आहेस का? आता मिनूला तू असं सांगणार आहेस का बाई आम्ही तुझ्या शिक्षणाचा खर्च करू शकत नाही, मग तू घरी बस म्हणून? तेव्हा विशाखा म्हणते मिनूच्या शिक्षणासाठी आम्ही पैसे बाजूला काढून ठेवले होते. तेव्हा Sanjana म्हणते अच्छा का, पुढे म्हणू लागते पण केदारने मध्येच नोकरी सोडून दिली, परंतु मध्ये सर्व सेविंगसुद्धा संपले आहेत. त्यावेळी आता Sanjana म्हणते अरे देवा हे काय होऊन बसलं मग. त्यावेळी विशाखा म्हणते की अगं कसं असतं ना, प्रत्येक महिन्याला मी थोडी थोडी सेविंग बाजूला काढून ठेवते, परंतु एकटी काय काय करणार, केदार आत्ता कुठे सेटल्ड होतोय आणि महिन्याच्या सेविंगचं म्हणशील तर ते सुद्धा आता पुरत नाही आहे, सगळा खर्च मलाच करावा लागतोय, आता मला कळतच नाही की एकटी तरी मी काय करू. तेव्हा आता Sanjana लगेच आग लावून देते, अगं विशाखा कसं आहे ना, तू तुझी स्वप्न कधी पूर्ण करणार, तुझं सगळं आयुष्य घरातच जातंय, रांधावाडा उष्टी काढा यामध्ये आणि तुझ्या नवऱ्यातच जातंय, म्हणजे सगळं काही त्याचा संसार चालवण्यामध्ये, मग तू तुझं स्वप्न कधी पूर्ण करणार, तुझं आयुष्य कधी जगणार. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये विशाखा ही हॉलमध्ये येते आणि सर्वांना म्हणते आरती सुरू करण्याअगोदर मला काहीतरी सांगायचं आहे. Appa एक काम करा, तुम्ही हे घर सरळ तुम्ही बिल्डरला देऊन टाका, मला माझा हिस्सा द्या नाहीतर. मग आता Arundhati पुढे येते आणि म्हणते जर हे घरच नसतं तर? तेव्हा ती म्हणते Arundhati अगं तुझ्या नवऱ्याने, गेलेल्या नवऱ्याने म्हणजे आशुतोषने तुझी सगळी सोय करून ठेवली आहे, परंतु आमची तशी काहीच सोय नाही आहे, असं म्हणून ती तिला दुखावते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.